मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे लाखो हेक्टरवरील शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक व मानसिकदृष्ट्या हतबल झालाय या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मानसिक धीर व आधार देण्यासाठी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडीचे आयोजन नांदेड येथे करण्यात आले आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ही दिंडी मोठ्या भक्तिभावाने पार पडली गजरात परिसर यावेळी शपथ घेतली की शेतकऱ्याने आत्महत्या न करता धीर धरावा हा कठीण काळही निघून जाईल वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या मागण्या व अडचणींचे निवेदन देण्यात आले त्यांनी सांगितले की या आधार दिंडीद्वारे आम्ही गावोगावी फिरून शेतकऱ्यांना मानसिक आधार देणार आहोत सरकारपर्यंत शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत दरम्यान शेतकऱ्यांच्या मागण्या आणि उपाययोजनांबाबत वारकरी व वा मंत्री संजय शिरसाट यांची बैठक येत्या सोळा ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे या बैठकीत शेतकऱ्यांच्या अडीअडचणी मांडल्या जाणार असल्याची माहितीही पाटील काकाजी यांनी दिली मी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने संत भूमी नैसर्गिक प्रचंड का आपत्ती आलेली आहे त्यामुळे ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी घेऊन येत आहे कारण यापूर्वी दुष्काळाने वगैरे आपत्ती आली तर शेतकरी आत्महत्या करत होते याचा जुना इतिहास पाहून मला आम्हाला वारकरी साहित्य परिषदेला असं वाटलं की आपली संतभूमी आहे ही पवित्र भूमी आहे ही पांडुरंगाची ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराचे पाईक असले भूमी आहे पाईक असलेल्यांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये नैराश्यातून नैसर्गिक आपत्तीतून आर्थिक कारणातून सामाजिक टोचणीतून कुणीही आत्महत्या शेतकऱ्यांनी नाही केली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही तमाम वारकरी संप्रदायाचे पाईक असले मानवांना सगळ्या बांधवांना ज्ञानोबा तुकोबांची शपथ देतो की कुठल्याही परिस्थितीत आपल्या बांधवांनी आत्महत्या नाही केली पाहिजे यासाठी या आम्ही आठ जिल्ह्यामध्ये आता शपथविधीचा कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर गावोगावी आणि वारडा वारड्यात आम्ही महिला हरिपाठांच्या दिंड्या काढू आणि समाजाला सांगू की तुम्ही जो मानसिक छळ एखाद्याचा होत असेल तर तो टाळा आणि त्याला आधार द्या त्याला आधार देऊन धीर ते कारण साई येतो नारायण या भूमिकेतून सहकार्य करा आणि आनंद निर्भय असो बलते काही सुख दुःख कामा नाही चाल या भूमिकेतून स्वच्छंदी जीवन जात जीवन परत मिळत नाही बायका मुलं सासू सासरे आई वडील वाऱ्यावर सोडू नको आणि आपल्या अबला महिलेला निराधार करू नको हे सांगण्यासाठीची शपथ आम्ही आज वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून घेत आहोत हिंदीला लोकांचा सहभाग कसा आहे वारकरी संप्रदाय ज्ञानोबा तुकोबा आणि सामाजिक भान म्हटल्यानंतर अत्यंत मोठ्या उत्साहाने सगळे सहभागी होत आहेत आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हा विषय घराघरापर्यंत जात आहे की यापुढे संत भूमी मराठवाड्यात असं मराठवाड्याला काळीमा फासला गेला नाही पाहिजे एके आपला बांधव आत्महत्या नाही केला पाहिजे हे पत्रकार वारकरी यांच्यातून मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे धन्यवाद या माध्यमातून सरकारला काय इशारा देणार सरकारला एवढंच सांगेल <laughs> की तुकोबर यांनी सोळाव्या शतकात स्वतःच स्वतःच्या मालकीचं कर्ज माफ केलं होतं हा तर जनतेचा पैसा आहे टॅक्समधून येणारा आणि त्यातून या निराधार शेतकऱ्यांना तातडीनं आधार द्या कर्जमुक्ती करा आणि त्यांना परत जगण्यासाठी प्रोत्साहन द्या आणि त्याच्यापेक्षा आम्ही आमची भूमिका एवढेच सरकारला सांगेन पण आमची भूमिका आहे की समाज मंजूर करून मराठवाड्यातल्या सर्व नागरिकांनी आणि विशेष वारकऱ्यांनी ही जबाबदारी सुचलायची आहे की पुणे आत्महत्या अडचणीतून नाही केला पाहिजे रामकृष्ण